एका बाजूला महाराष्ट्राच्या विधानसभेतलं काम दुसऱ्या बाजूला महाराष्ट्राच्या विधानसभेबरोबर मतदारसंघातल्या विकासाचं काम आणि तिसऱ्या बाजूला या राशिवडे गावासाठी सुद्धा मी केलेलं विकास काम अशा तिन्ही कामांचा लेखा हो का। सुद्धा आपण सर्वांनी सातत्यानं दररोज आपण सगळेजण बघताय आणि त्या सगळ्या दररोज बघितलेल्या कामाच्या माध्यमातून सुद्धा अत्यंत समाधानानं अतिशय उत्साहानं आपण सगळेजण सातत्यानं सर्वांना खूप चांगल्या पद्धतीचं समर्थन करताय खूप चांगल्या पद्धतीने भरभरून आशीर्वाद देत आहे आपल्या सगळ्यांच्या ताकदीवरती आणि शक्तीवरती या मतदारसंघातलं प्रत्येक विकास काम अतिशय चांगल्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न सातत्यानं आम्ही केलाय आणि तो भविष्यात सुद्धा करण्यासाठी आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची गरज आहे महायुतीचं सरकार आलं मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारच्या माध्यमातून अत्यंत चांगल्या पद्धतीच्या एकापेक्षा एक योजना झाल्या आणि त्या योजनांमधलं सगळ्यात महत्त्वाचं काम कुठलं असेल तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मला सांगायला खूप अभिमान वाटतो की या मतदारसंघातल्या ऐंशी हजार महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी म्हणून बनवण्यामध्ये आम्हाला सर्वांना शहराने बघता बघता इतिहास घडला अनेक दिवस अनेक दिवस आमच्या सगळ्या भगिनींना एकच काम करायला लागायचं दुधाचं काम त्यांनीच करायचं म्हणजे गोठ्यातली सगळी सेवा त्यांनी करायचं दुधाचं बिल मात्र आमच्या मालकाने घ्यायचं शेतातलं सगळं काम आमच्या महिला भगिनींनी करायचं परंतु सगळं उसाचं बिल मात्र आमच्या मालकाने घ्यायचं आणि आता मात्र मुख्यमंत्री एकनाथ साहेबांच्या सारख्या भावामुळं आता मालकीनीकडं मालकाला पैसे मागायला लागतील अशी परिस्थिती तयार झाली एवढं चांगलं काम आमच्या सरकारनं आणि आमच्या मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेबांनी केलं या सगळ्या कामाचा उपयोग या मतदारसंघामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं आपण केला अतिशय चांगल्या पद्धतीने या केलेल्या कामाबरोबर वयस्त्री योजनेचे तेरा हजार लाभार्थी आपल्या मतदारसंघात आपण केले पाच हजार बांधकाम कामगारची घरकुलं पाच हजार इंदिरा आवासची ची घरकुल पाच हजार ओबीसीची घरकुलं घरकुलाची कामं व्यक्तिगत लाभाची कामं ज्याचा उल्लेख मगाशी सन्मान्य जानेंद्र पाटील सरांनी केला साडेसात एच पीपर्यंत सगळ्याच्या सगळं बिल माफ करण्याचा सगळ्याच्या सगळ्या आमच्या शेतकऱ्यांच्यासाठीचा एक अत्यंत क्रांतिकारी निर्णय अतिशय चांगल्या पद्धतीनं सरकारने घेतला असे अनेक निर्णय की ज्याच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी खूप चांगल्या चा पद्धतीचं काम केलं आणि भविष्यातसुद्धा अशाच पद्धतीचं काम करण्यासाठी महायुती सरकारला आपण सगळ्यांनी निवडून देण्यासाठी सुद्धा आदरणीय दरशील माने साहेबांच्या नेतृत्वाखाली या मतदारसंघातल्या प्रत्येक ठिकाणच्या लोकांना आवाहन करण्यासाठी ते स्वतः आलेले मला आपणा सर्वांना विनंती करायची आहे की या मतदारसंघातला ज्याचा उल्लेख सन्मान्य अरुणरावजी जाधव साहेबांनी केला असे सगळे प्रश्न मग ते धरणांचे प्रश्न असतील रस्त्यांचे प्रश्न असतील पाण्याचे प्रश्न असतील सगळ्याच्या सगळे प्रश्न सोडवण्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण काम केलं आणि बघता बघता अनेक प्रश्न सुटले बघता बघता अनेक चांगल्या पद्धतीची कामं झाली बघता बघता प्रत्येक मतदारसंघातल्या माणसाच्या चेहऱ्यावरती हास्य आलं आमदार कोण तर जनता आमदार अशा पद्धतीचं काम आपल्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीनं आम्ही केलं आणि त्याचा निश्चितपणानं या मतदारसंघातल्या प्रत्येक माणसाच्या चेहऱ्यावरती आनंद दिसतोय आता माझं आणि राशिवडेकरांचं नातं काय असं ज्यावेळी म्हणू त्यावेळी मी राशिवडेकर आहे आबिटकर प्रकाश आबिटकर कुठला आहे तर राशिवडेकर आहे म्हणायला पाहिजे अशा पत्तीचं काम मी केलं <laughs> इथं बसलेला बिरदेव समाज आमच्या सगळ्या धनगर समाजाचे लोक बिरदेव मंदिराच्यासाठीची मागणी गावकऱ्यांची मागणी अनेक वर्षाची बिरदेव मंदिराची होती बघता बघता इतिहास घडला आणि बिरदेव समाजाच्या माध्यमातून मागणी करणारे धनगर समाजाच्या माध्यमातून गावा आणि गावाच्या माध्यमातल्या मागणीच्या माध्यमातून अतिशय सुंदर गावाच्या दृष्टिकोनातून काम झालं या मतदारसंघामध्ये ज्यावेळेला या पूर्वीचा सांगरूळ मतदारसंघ होता त्यावेळी स्वर्गीय पी एन पाटील साहेबांनी हा पहिल्यांदा पूल केला होता mm -hmm. तो पूल पी एन साहेबांनी केल्यानंतरचा अलीकडचा सा आणि पलीकडचा रस्ता सुद्धा परित्यापासून इथला इतका अतिशय वाईट अवस्थेत होता की बोलायची सोय नाही आता मात्र तो रस्ता नव्हे तर म्हासुर्लीपर्यंत जाणारा सगळ्यांनी आणि कोल्हापूरपर्यंत जाणारा रस्तासुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीचा प्रशस्त झाला आहे आपण कोल्हापूरला नि मासुर्लीला निघालो आहे की शहराकडं कोल्हापूरला निघालो हे कळत नाही अशा पद्धतीचे सगळे रस्ते मग ते चांदे कोते बोलला असणाऱ्या धामवड परिसरातल्या सगळ्या वाड्या वस्त्यांना जोडणारे रस्ते हे सगळेच्या सगळे रस्ते झाले या सगळ्या रस्त्यांच्या बरोबर या परिसराला ज्या पद्धतीनं आपण रूप दिलं ते रूप बघितल्यानंतर मात्र आता अतिशय चांगल्या पद्धतीने इथं फिरायला सुद्धा लोक येतील अशा पद्धतीचं सुंदर कॉन्क्रिटीकरण आपण सगळ्यांनी केलं आणि खूप चांगल्या पद्धतीने आमच्या ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी खूप चांगल्या चा पद्धतीचं काम झालं या इथं असणाऱ्या पलीकडच्या बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांचं या तळ्यातलं स्मारक करण्यासाठी आमच्या तरुण कार्यकर्त्यांनी सुहासजी आणि बाकीचे आमचे चा दत्ता पाटील वगैरे सगळ्या मंडळींनी ज्या पद्धतीने धावपळ केली त्या सगळ्या कामाला आणि या राशिवड्याचं वैभव भविष्य काळात तयार होईल अशा पद्धतीचा साडेतीन कोटीचा पर्यटन विकास मधनं अतिशय चांगल्या पद्धतीचा आराखडा आपण तयार केलाय की ज्याच्या माध्यमातून कुठलाही माणूस आला तर राशिवड्याच्या तलावावर येईल हा एक पर्यटनाचा पर्यटनाच्या दृष्टीने एक उत्कृष्ट अशा पद्धतीचा एक चांगला स्पॉट होईल जसं रंकाळ्यावरती लोक जातात तशाच पद्धतीनं इथं सुद्धा ते येतील अशा पद्धतीचं काम आपण सगळेजण करायला निघालोय हे सगळं काम करत असताना सगळ्या समाजाची सगळी मागणी थोडक्यात एका वाक्यात माझ्या आमदारकीचा उल्लेख करावा लागेल तर जो जे वानशेल तो ते लाहो असं म्हणावं असं आपण काम केलं कुणाला दिलं नाही अशातलं म्हणायची काही गरज नाही नाभिक समाजानं ना मागितलं नाभिक समाजाला दिलं लिंगायत आमच्या पलीकडच्या बाजूला हा हॉल उभा राहिला आहे आपल्या सगळ्यांनी सांगितलं पलत विरशे समाजाच्या सगळ्या लोकांना आपण दिलं विठ्ठल मंदिराचं आमचे स हे दाखवतायत दा विठ्ठल मंदिराकडं सुद्धा स्वर्गीय सदाशिवरावजी मंडलिक साहेबांच्या माध्यमातून झालेल्या कामाला नंतर आपल्या टप्प्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम करून दिलं गोसावी समाज असेल कुंभार समाज असेल म्हणजे कुंभार गल्ली असेल गोसावी समाजाचं काम असेल सगळ्या समाजाला मागासवर्गीय समाज असेल मातंग समाज असेल प्रत्येक समाजाला जेवढं आपल्याला देता येईल तेवढं दिलं बघता बघता एखादा आमदार जर तुमच्यातला झाला तर काय होऊ शकते त्याचं उत्कृष्ट उदाहरण म्हणून मी तुमच्यातलं काम केलं आणि ज्याचा उल्लेख आणि ज्याचा उल्लेख करायला पाहिजे की ते नागेश्वर मंदिराचा रस्ता नागेश्वर मंदिराचा रस्ता सुद्धा इतका सुंदर झाला काल सुद्धा त्रिपुरा पौर्णिमा होती अतिशय चांगल्या पतीनं उत्साहात आपण सगळेजण त्या त्रिपुरारी पौर्णिमाला जात होता पूर्वीही आपण जात होता आता मात्र पंतप्रधान सडक योजनेतला संजय मंडलिक साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सगळ्यांनी केलेल्या कामातनं बघता बघता अतिशय आणि देखना असा रस्ता झाला गल्ली गल्लीतले रस्ते गल्ली गल्लीतल्या रस्त्यांबरोबर गावाला जोडणारे रस्ते गावातून जोडणारे रस्ते असे अनेक काम आपल्या माध्यमातून अत्यंत चांगल्या पद्धतीने आम्ही केली त्या कामांच्या माध्यमातून प्रत्येक समाजाला प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक कुटुंबाला अतिशय चांगल्या पद्धतीने जोडण्याचं काम जे आपण केलं त्या सगळ्या कामाच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीने या राशिवड्यातल्या प्रत्येक व्यक्ती बरोबर आणि प्रत्येक माणसाबरोबर आम्हाला सर्वांचं एक वेगळं नातं जोडलं गेलं राशिवड्यातले व्यापारी समाज असेल राशिवड्यातले सगळे तरुण कार्यकर्ते कार्यकर्ते असतील असतील उत्साही असणारे सगळे सहकारी या सगळ्यांच्या माध्यमातून प्रत्येकानं ज्या ज्या पद्धतीनं काही मागणी केली काही चर्चा केली काही सूचना केली त्या सगळ्या सूचनेला खूप खूप मदत करण्याचं काम सातत्यानं आम्ही केलं आणि या सगळ्या कामाच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीनं भविष्य काळामध्ये सुद्धा या रूप बदलण्यासाठी आपण सगळेजण काम करणार आहोत दोन गोष्टींचा मात्र उल्लेख करावा लागेल एक आमच्या माता भगिनी मधल्या लोकसभेच्या आचार संहितेनंतर सुचवलेलं स्वामी समर्थ मंदिर की ज्या स्वामी समर्थ मंदिराच्या साठी सुद्धा प्रस्ताव आपण त्याला सुद्धा मान्यता देणं हे अत्यंत महत्वाचं आणि माझ्या दृष्टीने खूप महत्वाचं काम आहे ते आम्ही करणार आहोत आणि त्याचबरोबर दुसरं काम की आता अलीकडच्या काळामध्ये स्वतः आदरणीय धैर्यशील दैरशील पार्लमेंट पार्लमेंट पार्लमेंटमध्ये लोकसभेमध्ये ज्यांचं भाषण ऐकल्यानंतर त्या लोकसभेच्या अध्यक्ष सुद्धा म्हणतात की धैर्यशील जी आप बहुत अच्छा बोलते हो अशा पद्धतीचं व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय खासदार साहेब आहेत मी आपणाला विनंती करतो की ज्या पद्धतीची अनेक कामं आपण केली त्यात एक सगळ्यात महत्वाचं काम काय असेल तर शेतकरी आणि शेतमजुरांच्यासाठी सुद्धा एक महामंडळ आणि त्याच्या माध्यमातून या सगळ्या लोकांच्या अत्यंत चांगल्या पद्धतीची गती देण्यासाठी काम कारण आपण सगळ्यांसाठी केलं बांधकाम कामगारांसाठी केलं हॉटेल कामगारांच्या साठी केलं नागरिक महामंडळासाठी केलं सगळी महामंडळ झाली परंतु शेतमजुरांच्या साठी सुद्धा जी माणसं शेतात राबतात दररोज राबतात अशा सगळ्या लोकांसाठी सुद्धा उद्या एका बाजूला बाजूला या सगळ्या कामाची पूर्तता करण्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने प्रयत्न करून कोणत्याही परिस्थितीमध्ये या निवडणुकीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम करून पुढचीही काम करण्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही काम करू एवढं निश्चितपणे सांगतो अतिशय चांगल्या पद्धतीनं काम आणि या कामाच्या माध्यमातून ज्या ज्या वेळेला आम्ही सगळेजण काम करतोय त्यावेळा धनगर समाज असेल मुस्लिम समाज असेल लिंगायत समाज असेल टिपूक रामचे गोसावी समाज असेल सुतार समाज असेल समाज असेल मागासवर्गीय समाज असेल सगळ्या समाजाच्या सगळ्या माणसांबरोबर एक आपुलकीचं आपल्या सगळ्या कुटुंबात असल्याचं नातं असल्यामुळे सुद्धा राजशिवड्यात मला पक्ष लागत नाही पार्टी लागत नाही नातं लागत नाही गोत लागत नाही मी राजशिवडेकर राजशिवडेकर आमदार अशा पद्धतीतून माझं नातं झालं मी तुम्हाला सांगतो दहा वर्ष माझ्या आमदारकीला झाली गु

आशीर्वाद द्यावा अशा विनंती करतो आता वातावरण तरुण तरुणांची प्रचंड सहकार्य माता महिने प्रचंड आशीर्वाद सर्व व्यापारी मंडळांचं वस्तू सहकार्य सर्व पदाधिकाऱ्यांचा सुद्धा अत्यंत पदाधिकाऱ्यांचं संघटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली गेल्या अडीचशे वर्षामध्ये आम्ही केलेलं काम त्या कामाच्या माध्यमातून हजारो लोकांना दिलेले वेगवेगळ्या पद्धतीचे लाभ आणि त्या लाभांच्या माध्यमातून प्रत्येक माणूस सुद्धा आमच्या जोडला गेलाय त्या सगळ्या जोडल्या गेलेल्या माणसांना मी एवढीच विनंती की वातावरण अत्यंत चांगलं आहे त्या सगळ्या चांगल्या वातावरणाला राशिवडेकरांच्या सर्व अतिशय उत्स्फूर्त अशा पत्तीच्या आशीर्वादांची गरज आहे ती आशीर्वाद भरभरून आम्हाला द्यावेत आणि अशी अतिशय चा चांगल्या पद्धतीनं या निवडणुकीमध्ये उच्चांकी मताधिक्यानं निवडणूक निवडणूक जिंकण्यासाठी आपण सर्वांनी ताकदीने शक्तीनामा सर्वांना साथ द्यावी अशा पद्धतीची विनंती करतो इथून सुद्धा अजून परत गारगोटी सभा आहे आणि त्या गारगोटीच्या सभेला सुद्धा आदरणीय खासदार साहेब येणार असल्यामुळं माझं भाषण आटोपतं घेतो पण भाषण आटोपतं घेता घेता फक्त प्रत्येक रशिवडेकरांना विनंती करतो की आपला सर्वांचे आशीर्वाद आपणा सर्वांची ताकद आणि शक्ती आपल्या सगळ्यांच्या जोरावरती हे निवडणूक जिंकण्यासाठी आम्ही निघालोय आपल्या सर्वांचं भरभरून अशा पद्धतीची आम्हाला सर्वांना भर, ताकद साथ शक्ती आपण सर्वांनी द्यावी आणि ही निवडणूक उच्चांकी मताधिकारी जिंकण्यासाठी आपण सर्वांनी मला साथ द्यावी अशा पद्धतीची विनंती करतो आणि माझं भाषण थांबवतो जय हिंद जय महाराष्ट्र आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत तूब, दही, श्रीखंड तूप दूध लस्सी बटर चीज आणखी बरच काही सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा वारणा आनंद अस्सल चवीचा